नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नेतीवली परिसरात नशेखोरांची हैदोस, रात्री अपरात्री नागरिकांना देतात त्रास. घरांच्या खिडक्यांची तोडफोड, घरावर दगडफेक, महिलांची काढली जाते छेड. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याने कोळशेवाडी पोलीस ठाण्यात केली तक्रार. तक्रार करून देखील ठोस कारवाई केली जात नाही.
शिवसेना पदाधिकाऱ्यांचा गंभीर आरोप. कल्याण शहरात विविध ठिकाणी नशेखोरांचे अड्डे बनले आहेत. कल्याण रेल्वे स्टेशन असो, बंद इमारती असो किंवा रहिवासी परिसर असो, बस स्टॉप, रिक्षा स्टँड अशा अनेक ठिकाणी हे लोक नशा करत सामान्य नागरिकांना त्रास देतात. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते. यावर काही उपाययोजना करणे नक्कीच गरजेचे आहे, परंतु तसे होताना दिसत नाही. अशातच नेतीवली परिसरातील चाळींमधील नागरिकांना या नशेखोरांचा प्रचंड त्रास आणि भीती आहे. त्यांच्याकडून येथील नागरिकांच्या घराच्या खिडक्यांची तोडफोड, घरांवर दगडफेक, महिलांची छेडछाड काढणे, लाईट कट करणे असे कृत्य केले जात आहे. या नशेखोरांकडून होणाऱ्या हैदोस गंभीर स्वरूपाचा असून यावर स्थानिक नागरिकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, हे लोक इथे गांजा वगैरे पित राहतात. मी नेहमी त्यांना बोलत असतो. त्यांनी येथे तोडफोड केली आहे, माझेही नुकसान केले आहे. माझा कॅमेरा तोडला, मीटर फोडले, त्यावर दोन वेळेस मी केसही केली आहे. तसेच शिवसेना पदाधिकारी संदीप माने यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. ते म्हणाले, या परिसरात माझे पाच ते सहा चाळीतील रूम भाड्याने दिले आहेत, परंतु गल्लीत चाळीत नशेखोरांनी इतका त्रास दिलाय की नागरिक जाऊन आपली तक्रारही देऊ शकत नाही. नागरिकांचा दरवाजा आपण वाजवला तर ते दरवाजा सुद्धा खोलत नाही. इतकी भीती, दहशत त्या लोकांमध्ये निर्माण झाली आहे. एक दीड महिन्यापूर्वी आम्ही एसीपी डीसीपी साहेबांना भेटलो होतो. ते लोक त्यांना घेऊन जातात, एक दीड तास बसवतात आणि सोडून देतात. त्यामुळे नागरिक पोलीस स्टेशनला जात नाही. रात्री येऊन दरवाजा तोडणे, लाईट बंद करणे, खिडक्या तोडणे, रात्री दोन वाजता अडवून खिशातले पैसे घेणे असे प्रकार चालू आहे. त्यामुळे त्यांचे कुणी नाव घेत नाही. ज्याने नाव घेतले त्याला ते मारतात. आज माझा दरवाजा तोडला म्हणून मी तक्रार केली. त्यामुळे त्यांच्यावर कठोर आणि योग्य कारवाई करावी अशी माझी मागणी. आता पोलीस योग्य कारवाई करतील का आणि नेतीवली परिसरातील नशाखोरांच्या त्रासातून येथील नागरिकांना मोकळा श्वास घेता येईल का हे पाहावे लागेल.
आसमा शेख, आसमा शेख.
हाँ, क्या तकलीफ है आप लोगों को यहाँ पे?
वो हमारे ऊपर खिड़की विड़की टूटी है और क्या मालूम कौन आता है रात में, कुत्ते भी भौंकते हैं, हम लोग दरवाज़ा नहीं खोलते लेकिन.
हम्म. हाँ. पीछे लोग तो, तो, लोग तो, तो,
हाँ, पीने बैठते, गांजा वो सब पीते हैं वो लोग.
तकलीफ आपका वायर भी काट दिया था ना?
हाँ, चार दिन लाइट नहीं थी.
ठीक है.
पंडित ये यहाँ पर ए, ए, रा, रात भर पी पा के यहाँ मारपीट भी करता है लोग ये गली के अंदर।
क्या करते हैं लोग?
मारपीट, खींचा खींची, किसी आदमी को पैसा भी छीनता है लोग और मारता है, हमेशा होता है।
ये हमेशा होता है? आप कभी से रहते हो यहाँ पर?
हो गया करीब कोई नौ साल से ऊपर हो गया।
ठीक ठीक.
ठीक है.
संदीप हनुमंत माने माझे नाव आहे. मी विभाग प्रमुख इथले. आता माझ्या या परिसरामध्ये माझ्या इथे पाच सहा रूम आहेत भाड्याने दिलेल्या चाळीमध्ये, परंतु या गल्लीमध्ये, देवीगुरुवा गल्लीमध्ये चरसुले गर्दुले लोकांनी इतका त्रास दिला आहे का नागरिक जाऊन ते आपले कंप्लेंटसुद्धा देऊ शकत नाहीत. आणि त्या नागरिकांचा दरवाजा जरी आपण वाजवला तरी दरवाजा खोलत नाही नागरिक. इतकी भीती त्यांनी दहशत निर्माण केली त्या लोकांनी. एक दीड महिन्यापूर्वी आम्ही ए सी बी साहेबांना भेटलो होतो, डी सी बी साहेबांना भेटलो होतो. ते लोक त्यांना घेऊन जातात आणि एक दोन तासामध्ये सोडून देतात. त्यामुळे त्यांनी इतकी दहशत केली आहे का लोक नागरिकांनी भीतीने पोलीस चौकीला जात नाहीत.
दहशत केली म्हणजे काय करतात?
दहशत म्हणजे रात्री येऊन दरवाजा तोडणे, लाईट बंद करणे, त्यांच्या खिडक्या तोडणे, त्यांना घरात जाताना रात्री दोन वाजता अडवणे आणि त्यांचे पैसे घेऊन जाणे खिशातून, हा प्रकार आहे. पण ते नावही मुलं माणसं घेत नाहीत, कारण की त्यांचे नाव घेतो त्यांना मारतात. आज हिंमत करून आता माझा दरवाजा तोडला म्हणून मी याला घेऊन गेलो, आज कंप्लेंट केली. परंतु आज तुम्ही सगळे समोर असताना त्याचा दरवाजा वाजवतो आणि दरवाजा खोलला नाही. आधी मला फोन करून विचारलं, साहेब कोणता दरवाजा खोलला, खोलू का? ही परिस्थिती आज लोकांवर आहे, त्यासाठी काहीतरी करण्यात यावे.
कुछ नहीं, ये लोग खड़े रहते हैं, पूरा गली में पूरा भर के रखा है, थोड़ा गांजा सब पीते रहते हैं. बोला बहुत बार, पहचान के सभी बोलते रहता हूँ तो माहौल पूरा.
लोगों को बहुत तकलीफ देते.
हाँ, पीछे गली है ना, जाने का रास्ता भी है उनके लिए, ऐसा है इसके लिए.
तो बहुत तंग करते लोगों को क्या?
हाँ, वो जाने का रास्ता खड़े रहते हैं, बस वही गली है ना पूरा, ये पीछे जाने का चाल का रास्ता ही है, उधर खड़े रहते. बोला उनको, रिक्वेस्ट की है, तोड़ फोड़ भी की है.
तोड़ फोड़ भी किया, तोड़ फोड़ भी किया था, आपका भी किया था?
मेरा भी की है, मेरा कैमरा फोड़े थे पहले, वो केस किया वो दो बार, अ, मीटर फोड़े मेरा, ऐसा है.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.